आणि तुला दोन वेगळ्या आठवणी सांगतो. 90च्या दशकामध्ये बिंदा ठाकरे यांनी अग्निसाक्षी चित्रपटाची निर्मिती केली.
हं.
पार्थो घोष दिग्दर्शक होते आणि नाना पाटेकर आणि जॅकी श्रॉफ आणि गणेश चतुर्थीचा दिवस होता.
हं.
मला आजही आठवते, अंधेरीतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये दुपारी 4 वाजता मुहूर्त.
अच्छा.
पहिला प्रश्न होता की अरे गणपती आहे, पण मुहूर्ताचा दिवस चांगला होता. तिथे बाळासाहेब आणि धर्मेंद्र ह्या दोघांना एकत्र पाहता आलं, ऐकता आलं, अनुभवता आलं.
हं.
म्हणजे तो एक वेगळाच असा क्षण होता.
हं.
म्हणजे मुहूर्त झाला आणि मग तो मुहूर्ताचा, हिंदी सिनेमाचे मुहूर्त त्या काळामध्ये ना एकदम वेगळं वलय आणि वळण असायचं. म्हणजे ते एक शान असायची. पण आता गणपतीचा दिवस होता, त्यामुळे ते पटकन असं छान जमून आलेलं.
खरं आहे. हं.
आणि स्मिता ठाकरेंनी सपूत नावाच्या सिनेमाची निर्मिती केली. त्याचा पण मुहूर्त जुहूच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झाला. त्यामध्ये सुनील शेट्टी, अक्षय कुमार, सोनाली बेंद्रे अशी आहेत. तिथे पण पुन्हा धरमजी आणि बाळासाहेब एकत्र, असे एकत्र पाहायला मिळाले.
अच्छा. ते पॉलिटिकल कनेक्शन आणि नंतर त्यांनी राजकीय ह्याच्यात पण थोडंसं.
तर ते हां, ते राजकीय खूप उशिरा आले ते आणि मग ते खासदार झाले.
हं.
पण त्यावेळेला कसं होतं, की त्यावेळेला हे म्हणजे बिंदा ठाकरेचा सिनेमा, स्मिता ठाकरेंचा सिनेमा आणि तिकडे धर्मेंद्रचं असणं हे वैशिष्ट्यपूर्ण होतं.
असणं. हो.
आणि राजकीय जर बघायला गेलं तर अलीकडच्या काळामध्ये म्हणजे काही वर्षापूर्वी त्यांनी खासदारकी, भाजपचे खासदार ते झाले आणि लोकसभेमध्ये गेले.
हं. हो.
त्यामुळे सामाजिक, राजकीय असं आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी विजेता फिल्म ही चित्रपट निर्मिती संस्था स्थापन केली.
हो.
आणि ज्या वेळेला बेताब बनला, राहुल रवैल डायरेक्टर होते. म्हणजे सनी देओलचा पहिला सिनेमा, सनी देओल, अमृता सिंग, बाकी शम्मी कपूर वगैरे अशी स्टारकास्ट सगळी.
हं.
आणि त्याच्या पहिल्या ट्रायलचा किस्सा आहे ना खूप त्या काळामध्ये गाजला.
अच्छा.
ट्रायल झाली आणि धरमजींना असं वाटलं की काहीतरी मिसिंग आहे.
हं.
जावेद अख्तरनी लिहिला होता सिनेमा, पण त्यांना असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे या सिनेमासाठी.
हं.
त्यांनी सांगितलं की काही भाग आपण रिशूटिंग करूया. तर 40 दिवसाचं रिशूट केलं. खरं तर 40 दिवसामध्ये एखादा छोटा हिंदी सिनेमा, मराठीचे 2 चित्रपट बनतील, एवढे 40 दिवसाचं शेड्यूल.
अच्छा. होय, खरं आहे.
तर त्यांनी 40 दिवसाचं रिशूटिंग केलं. त्यावेळेला धरमजींचं असं म्हणणं होतं, पिक्चर दिल से बनती है, पैसे से नहीं. पैसा किती खर्च होऊ दे.
हं.
आणि मला अजून आठवते 5 ऑगस्ट 1983ला अप्सरामध्ये बेताब लागला.
हं.
बेताब रिलीज झाला, पिक्चर हिट झाला आणि हे जे पब्लिसिटीसाठी वेगळं फोटो सेशन करणं जे आहे ना, हे धरमजींची खरी कल्पना.
हं. अच्छा.
आणि त्यासाठी वेगळं फोटोशूट केलं गेलं बॉबी आणि अमृतांची. पुढे मग ते कॉमन झालं. मी तुला तारीख का सांगितली माहिती आहे?
हं.
कालांतराने 23 मार्च 1931 हा सिनेमा भगतसिंगच्या आयुष्यावर सनीने बनवला, गुड्डू. तो सिनेमा त्याच तारखेला रिलीज करायचं ठरलं.
अच्छा.
पुन्हा धर्मेंद्रचंच प्रोडक्शन.
हं.
म्हणजे धर्मेंद्रने बघ घायल सिनेमाची निर्मिती केली. घायलच्या थोड्या अगोदर आहे ना सनीचे चित्रपट थोडे नरम नरम होते. एक सनी नावाच्या सिनेमामध्ये पण धर्मेंद्र आणि सनी देओलने काम केलं, राजपूतला डायरेक्टर. तर आता करायचं काय? काहीतरी सॉलिड पिक्चर पाहिजे. मग राजकुमार संतोषी सगळ्याला घायल दिला आणि घायल बनला. तो पण धर्मेंद्र निर्माता. मग बरसात सिनेमा आला. सुरुवातीला शेखर कपूर डायरेक्शन करणार होता. शेखर कपूरने खूप हे केलं. त्याच्यामध्ये करिश्मा कपूर होती, तर करिश्मा कपूरने पण सोडला सिनेमा. मग तिकडे ट्विंकल खन्ना आली, बॉबी देओल, ट्विंकल खन्ना आणि मेट्रोला रिलीज. कारण धर्मेंद्रच्या सिनेमाचं जे रिलीज असणं हे नाही वेगळं काहीतरी असायचं. आणि मेट्रो थिएटर हे हिंदी चित्रपटसृष्टीत किंवा मुंबईच्या थिएटर्समध्ये हे प्रतिष्ठेचं, दक्षिण मुंबईतलं ते. तिथेच घायल रिलीज झाला, तिथेच बरसात रिलीज झाला, तिथेच सनी देओलने अजून एक सिनेमा बनवला, दिल्लगी.